आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
Republican Party of India एकतावादी पक्षाची महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीची बैठक संपन्न. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी पक्षाची महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीची बैठक लायन्स क्लब सभागृह, पंडित कॉलनी, नाशिक येथे नुकतीच संपन्न झाली. या बैठकीमध्ये परभणीमधील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड करून विटंबना करणाऱ्या दत्ता पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला सोमनाथ सूर्यवंशी या उच्च शिक्षित तरुणाचा पोलिसांच्या कस्टडीत मारहाणीमुळे मृत्यू झाला, त्याच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यावर निलंबन करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. संविधानाची विटंबना झाल्यानंतर आंबेडकरी अनुयायांनी केलेल्या आंदोलनात आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे. महाराष्ट्र राज्यात लवकरच होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत विचारविनिमय करण्यात यावा. समविचारी राजकीय पक्षांशी स्थानिक पातळीवर युती करण्यात येईल. अनुसूचित जाती जमातीच्या जनविकासासाठी स्थानिक स्वराज्य संस्था आणि राज्य सरकारनं नियमानं अधोरेखित केलेल्या निधीचा योग्य प्रकारे कायदेशीर उपयोग होत नसून तो निधी इतर मार्गाने वळविला जातो, याबाबत मुख्यमंत्र्यांना देखील निवेदन देण्यात येणार आहे. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी देशपातळीवर, राज्य पातळीवर सदस्य मोहीम राबवून पक्ष संघटन मजबूत करण्याचा निर्णय झालाय. संविधानिक पदावर बसलेल्या पदाधिकारी यांच्याकडून भारतीय संविधान आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची हेतुपुरस्सरपणे अवहेलना केली जात आहे. अनुसूचित जाती जमातीवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराचा निषेध करण्याबाबत पक्षाच्या वतीनं दिल्ली येथील आझाद मैदान तसेच जंतर मंतर येथे तीव्र आंदोलन करण्यात येईल. पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांचे निधन झाल्यामुळे रिक्त पदे देण्याचा अधिकार गंगाराम इंदसे यांना एकमताने देण्यात आला. अशा अनेक प्रश्नांवर चर्चा होऊन ही बैठक संपन्न झाली. या प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष गंगाराम नाना दोधा इंदिसे यांच्यासह महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विकास निकम आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी पक्षाचे महिला पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.
प्रामुख्यानं जे भारत देशाच्या उच्चस्थ पदावर संविधानाच्या माध्यमातून बसलेले आहेत असे अमितजी शाह यांनी काही दिवसापूर्वी लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अनुद्गार काढले. म्हणजे देवसे बडका कोण होय, म्हणजे हे विडंबनच कळत कळत न कळत असा या संबंधात आम्ही त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करू, आदरपूर्वक निषेध व्यक्त करतो आणि त्यांनी या पदावर राहू नये म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याकडे मागणी करणार आहोत. वेळ पडली त्या कामासाठी प्रसंगी जंतर मंतरला आंदोलन छेडण्यात येणार.
पण अं, सोमनाथ सूर्यवंशी संदर्भात सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली नाही, कारण आपला
सोमनाथ सूर्यवंशी जे नाही नाही सोमनाथ सूर्यवंशीजींनी बद्दल जो लॉंग मार्च निघाला होता तो लॉंग मार्चसाठी महाराष्ट्रातून सर्व आंबेडकरी अनुयायांची आणि बहुजन समाजाची फार समर्थनीय बाब होती. परंतु शास थांबा जरा बाबा, माझ्या माहितीप्रमाणे शासनाला कळत न कळत रिपोर्टिंग झालेली आहे. हा जर लॉंग मार्च ठाण्याच्या हद्दीपर्यंत आणि मुंबईच्या हद्दीपर्यंत आला, हा लॉंग मार्च न थांबणार आहे आणि पाच दहा हजाराच्या वरती की हजारोच्या संख्येने हा लॉंग मार्च मुंबईत येईल आणि त्याची खबरदारी घेऊन म्हणून मान्य सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं दखल घेऊन त्यांनी या नाशिकमध्ये आमदार का नामदार मेघना बो बोर्डीकरजी आणि आमदार सुरेश धस साहेब यांना पुढे पाठवून जे हे होते लॉंग मार्चवाले एक दोन प्रमुख लोक, त्यांना हाताशी धरून हा लॉंग मार्च थांबवलेला. आणि या लॉंग मार्चमध्ये आमची प्रामुख्यानं आजही मागणी होती आणि आजही राहील की ज्या पोलिसांचं निलंबन केलं आहे, सोमनाथ सूर्यवंशीचं मर्डर झालं आहे, आम्ही मर्डर म्हणतो, त्यांच्या मारण्यानं, पोलिसांच्या मारण्यानं त्यांचा मृत्यू झाला म्हणजे मर्डर झाला, त्यांच्यावर फौजदारी खटले भरले गेले पाहिजे. बाकीचं हे दुय्यम मानतो, त्यांच्यावर आमची ही पहिली मागणी आहे आणि ती मागणी आम्ही सोडणार नाही, लावून धरणार.
याचं किती दिवस वेतन वाढ
ही मागणी केलीच कुठं यांनी, कुठं केलेली आहे कोणी आपल्या याने लॉंग मार्चवाल्यांनी. आमची मागणी तर सुरुवातीपासूनच तीस डिसेंबरपासून ही आमची मागणी आहे आणि आमच्या काही बहुत अशा मागण्या परभणीत गेल्या म्हणून तो डबल ट्रिपल मोर्चे निघायला लागले.
नाही, ठीक आहे आपली.
विलाजांचं आम्हाला मग कोर्टात जावं लागेल, त्याच्यावर गुन्हे दाखल करावे लागतील आम्हाला.
पण मग सूर्यवंशीच्या घर
त्यांचा काय तो जे देता काय मेहरबानी करत नाही, त्या दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. पण आमचा जो की न्यायिक बाजू आहे की ज्याच्यावर ज्यांनी ज्याच्यामुळं खून झाला आहे, मृत्यू झाला आहे, त्याच्यावर तुम्ही का कायदेशीर गुन्हे दाखल नाही करणार काय? असं कसं?
गृहमंत्री निष्क्रिय आहे, याबद्दल काय मत?
हां,
गृहमंत्री निष्क्रिय आहेत.
नाही, गृहमंत्री निष्क्रिय काय नाही, त्यांनी अजून त्यांची माझी भेट झाली नाही, मी कसं म्हणेल निष्क्रिय आहे? प्रत्यक्षात भेट झाल्यावर वेळ पडली तर भेटही मागणार आहे त्या संदर्भात पक्षाच्या. आता जो आंदोलन झालं ठाण्यामध्ये ते सर्व आंबेडकर शिवशाहू फुले आंबेडकरी जनतेच्या वतीनं झालं. आता जे का आम्ही भेटू तर पक्षाच्या वतीनं भेटू आणि वेळ प्रसंग ठरली तर जी कमिटी आहे आमची ती कमिटीच्या वतीनं जाणार की बा आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करून पाहिजे संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर.
लॉंग मार्च लॉंग मार्च नाशिकमध्येच का थांबवलं?
हां, आता तुम्हाला त्याचे कारण सांगून सांगितलं ना, हा लॉंग मार्च ठाण्याच्या आणि मुंबईच्या कक्षेत आला असता तर लॉंग मार्च थांबला नसता आणि शंभर टक्के सर्व मागण्या पूर्ण झाल्या असत्या आणि या पोलिसांवर फौजदारी खटले दाखल झाले असते.
लॉंग मार्च नाशिकमध्येच, नाशिकच्या चळवळीचे केंद्रबिंदू.
जबाबदार नाही.